साखरपुडा झाल्याचा आनंद साजरा करत असताना सरफराज अशफाक शेख वयवर्ष बावीस यांच्या आयुष्याचा दुर्दैवी शेवट झाला. ईदच्या दिवशी मित्रांसोबत दर्शनाला निघालेल्या या तरुणावर भरधाव वेगाने आलेल्या रेतीच्या ट्रकने मृत्यू आणला. खापर येथील दर्ग्याला जात असताना सरफराज या आणि त्यांचे मित्र मोहीन जाकीर मंसुरी वयवर्ष बावीस आणि शामीन याकूब खाटीक वयवर्ष चोवीस दुचाकीवर प्रवास करत होते. दुपारी एक ते दोन दरम्यान रस्त्यावर थांबलेल्या या तिघांना मागून आलेल्या भरधाव डंपरने जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की सरफराजचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तातडीने मदतकार्य हाती घेत जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी सरफराजला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला. सरफराजचा विवाह नंदुरबारमधील शेख कुटुंबात ठरला होता. नुकताच त्याचा साखरपुडा पार पडला होता. घरात लग्नाची तयारी सुरू असताना दुःखद मृत्यूची बातमी आल्याने संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली. जिथे लग्नाची वरात निघायची निघायला हवी होती तिथे अंत्ययात्रा निघाली. जास्त नफा मिळवण्यासाठी ट्रक चालक अनेकदा वेग मर्यादा ओलांडतात आणि निष्पाप नागरिकांचे प्राण जातात. आज सरफराज गेला, उद्या कोण, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. केवळ दोषींना शिक्षा करून हा प्रश्न सुटणार नाही, तर वाहतुकीसाठी कठोर नियमांची अंमलबजावणी तातडीने होणे आवश्यक आहे, अशी माहिती होत आहे अशी मागणी होत आहे. ईदच्या आनंदात घराबाहेर पडलेला सरफराज परतलाच, पण तिरटीवर. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.